नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे जिल्ह्यातील सारपूर शिरपूर तालुक्यामधील नवलाणे या गावातील एका अ, ट्रस्टच्या संदर्भामध्ये ह्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी काही गावकरी बांधव या ठिकाणी आहेत. या ठिकाणी संस्थेचे अ, ह्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होतं, त्या संदर्भात काही गावकरी या ठिकाणी आले. आपण त्यांना प्रश्न विचारू. दादा, काय सांगणार, तुम्ही कुठल्या गावावरून आले आणि काय प्रश्न आहे तुमचा?
आम्ही मांडळहून आलेलो आहे.
हं, बोला.
तर आमचे आई कोंडाई माता वनावल इथं आहे. ट्रस्टसाठी बा बऱ्याचशा लोकांनी एकत्र येऊन आम्ही हे केलेलं आहे. तर बऱ्याच हजारो वर्षापूर्वी आम्ही आई कोंडाई माताचं स्थान तिथं आहे.
तुम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले, या ट्रस्टसाठी कोणी विरोध केला?
ते दरबार सिंग भोजू सिंग इराशे यांनी विरोध केलेला आहे.
रजिस्ट्रेशन होऊ नये या संदर्भात त्यांनी या ठिकाणी तक्रार दिली होती का? त्या संदर्भात आपण तुम्ही या ठिकाणी आलात का?
हो, त्यांनी तक्रार दिलेली होती. त्यांनी अगोदरच ट्रस्टसाठी त्यांनी त्यांच्या नावाने के- केलेलं होतं, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
ट्रस्ट नावाने केली होती, त्या संदर्भात तक्रार देखील या ठिकाणी देण्यात आली. आपल्यासोबत काही अ, युवक देखील आहेत, त्यांना देखील जाणून घेऊ. दादा, काय नेमकं काय प्रकरण, गेल्या वेळेस देखील आपण या ठिकाणी निवेदन दिलं होतं, आज नेमकं आज निवेदनाचं कारण काय?
आज दिनांक दर अ, आम्ही आठ सात दोन हजार पंचवीस रोजी धर्मादाय आयुक्ताला निवेदन देण्यासाठी असं आलो आहे की धर्मादाय आयुक्त हे आमच्याकडून पुरावे मागत आहे, हे त्यांचं चुकीचे आहे आणि त्यांनी जे काही दरबार सिंग भोजसिंग रावडे त्यांच्याकडनं जे काही पुरावे आहेत त्यांनी चौकशी करून आम्हाला उपलब्ध करून देणे हे आमची मागणी आहे.
नेमकं प्रकरण काय? तुम त्या तुम्ही त्या गावाचे किती दिवसापासून रहिवासी आहात?
आम्ही अ, हजारो वर्षापासून आमची कुलदेवता आहे वनावल गावाची मध्ये शिरसाट परिवाराची आणि जे काही आम्ही करणार आहे शिरसाट परिवार यांच्यातर्फेच अ, ट्रस्ट मंजूर होणार असं हे करतो आम्ही.
आज तुम्ही या ठिकाणी सर्व बांधव या ठिकाणी जमले, नेमकं या ठिकाणी तुम्ही अ, निवेदन देण्याच्या संदर्भात सांगितलं, या अधिकाऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिली?
अधिकाऱ्यांनी एकच सांगितलं की तुम्ही चौकशी अ, अर्ज द्या, त्यावरती आम्ही तक्रार करू बुवा आणि चौकशी करू, त्याच्या पुढे बघू बुवा.
या ठिकाणी जर मंदिर झाले नाही तर पुढची भूमिका काय असणार आपली?
मंदिर तिथं ट्रस्ट व्हायला पाहिजे आमच्या समाजाकडनं, कारण की कोळी समाजापासून आमच्या ना वडिलोपार्जीपासून आमची जाऊड मानता तिथं उतरतात. आमच्या न्याय हक्क आम्हाला मिळाला पाहिजे.
नाही, त्या ठिकाणी जर अ, त्या ठिकाणी जर मंदिर होऊ दिलं नाही, ट्रस्टचा विषय झाला, तर त्या ठिकाणी तुमची भूमिका काय असेल?
आमची भूमिका सर्व कोळी समाज एकत्र येऊन आम्ही अ, धर्मादाय आयुक्ताजवळ मोठं अ, आंदोलन करू आणि जे काही असेल ते त्याला सर्व शासन जबाबदार राहील.
किती लोकांचे अ, म्हणजे किती लोक या स- तुमचे जे अ, शिरसाट परिवार किती पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती असते?
आमचं जे शिरसाट परिवार आहे, पूर्ण महाराष्ट्रभरमध्ये मोठं आमचं शिरसाट परिवार आहे. हजार वर्षापूर्वी आमची परंपरा आहे जाऊजी.
तर किती लोक आहे? किती लोक आहे? किती लोक?
पूर्ण महाराष्ट्रभरमध्ये सांगते ना सर मी.
हजार.
त्यांनी तसं हजारो तसं त्यांनी त्यांचे राऊड समाजाचं त्यांनी राऊड समाजांना सांगावं का तुम्ही बी या त्या कुलदेवतेला मग जाऊड द्यायला ते येता का, त्यांनी तो उल्लेख करावं. आम्ही आमच्या महाराष्ट्रभरचे आमचे समाज सर्व जमा होणार आहे, सर्व जागृत झालेले आहे.
या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही बघू शकता, संपूर्ण गावकरी त्या गावातील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. यांचं असं म्हणणं आहे की अ, ह्या ठिकाणी जे शिरसाट परिवाराची ती कुळदेवता आहे, त्या संदर्भात अज्ञात तो जो व्यक्ती आहे तो म्हणतो की मी ह्या ठिकाणी माझं ट्रस्ट आहे. त्या संदर्भामध्ये या निबंधक कार्यालय ह्या ठिकाणी यांनी या सर्व का- युवकांनी, या नागरिकांनी या ठिकाणी निवेदन दिलंय की हे ट्रस्ट आमचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला कोणी विरोध करेल तर त्याच्यावर गुन्हे देखील दाखल करण्यात येईल, असं देखील यावेळेस या ठिकाणच्या युवकांनी प्रतिक्रिया देताना सांगितले. आणि ते कुलदेवता हे सिरसेट शिरसाट परिवाराचं आहे असं देखील त्यांनी यावेळेस प्रतिक्रिया देताना सांगितले. कॅमेरामॅन निलेश डोले सजानी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.